बाहेर कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही अद्याप पण त्यांनी फक्त पत्र काढले खुलासे आणि त्या पत्रामध्ये कुठल्याही प्रकारची डेट मेन्शन केलेली नाहीये म्हणजे तुम्हाला मर्जीला वाटेल तुम्ही वर्षांनी द्या दोन वर्षांनी द्या कधी खुलाशी द्या याचा अर्थ असं झाला की दरवेळेस हे टाळाटाळीचे उत्तर देत आहेत एक्झाम आहे हे आहे ते आहे सतत अशी कारण दिली जात आहेत आज एक महिना झाला यांनी नोटीस पाठवलेली आहे ती पण नोटीस माझ्या सतत इथं महिला आलेल्या त्यामुळे ह्यांनी नोटीस तरी किमान काढलेली आहे पण अद्याप कुठलीही कारवाई केली नाही तीस टक्के ह्यांनी पैसे काढले खाल्लेले आहेत काउंटचे जे की महिलांचा आमचा हक्काचा रोजगार होता जो हे हिसकावून घेतलेला आहे परंतु धाडस नाहीये की कुणावर ही कारवाई करायची कारण मुख्याध्यापकांचा ह्याच्यात रोल नाहीये अधिकारी शिक्षण अधिकारी यांचा मुख्य रोल आहे हे यांनी पैसे खाल्लेले आहेत पण हे आता बॅकडेटेड साईन घेत आहेत मुख्याध्यापकांकडून की तसेच शालेय समितीकडून की हे पूर्णपणे तुम्ही केलेले आहे आता हे आहेत शालेय समितीचे अध्यक्ष तर यांनी साईन नाही केली का तर ते बोलले मी बॅकडेटेड वर करणार नाही जर तुम्ही नोव्हेंबर मध्ये ऑक्टोबर मध्ये कसं काय घेताय का तर जेव्हा आम्ही माहितीच्या अधिकाराखाली पत्र मागितले की कोटेशन पाठवा तुम्ही कुणाला काम दिले ते पत्र पाठवा त्याच्यानंतर हे सह्या घेणं चालू आहे आणि चौकशी समितीमध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की यांनी कुठल्याही यांनी पूर्णपणे एकत्रितपणे काम केलेलं आहे अकराशे तेरा शाळा तीनच व्यक्तींकडे पण तीन व्यक्ती म्हणजे एकच व्यक्ती कशा प्रकारे ती करू शकते काम करू शकते त्यामुळे जोपर्यंत अधिकारी कारवाई करत नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही आज नाही आले उद्या येतील मी कुणी नाही थांबलं तर मी थांबायला आम्ही सगळे थांबायला इथे तयार आहोत आम्ही इथे झोपू आंदोलन करायला एकत्रितपणे सोलापूरला पूर्णपणे काम पूर्णपणे सोलापूरला देण्यात आलेलं आहे आमच्या महिलांचा हक्काचा रोजगार हिच करून घेतलेला आहे यांनी आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही चौकशी समिती झालेली आहे चौकशी समितीमध्ये स्पष्ट असं झालेलं आहे की एकत्रितपणे काम दिलेलं आहे मग कारवाई का नाही करत आहे मग कोण याच्यामध्ये मुख्य कोण आहे की जे सूत्रधार आहे याचं पूर्णपणे तर कारवाई करा आमची ही आहे मागणी आणि त्यांनी जो पण कारवाई करत नाही तो पण आम्ही उन्दार नाही कारण हा आमचा रोजगार आहे आमच्या हक्काचा आम रोजगार आहे आमच्या महिलांचा रोजगार आहे शिक्षण अधिकाऱ्यांच्या दाराना बाहेर बसलाय काय प्रतिसाद आहे त्यांना त्यांच्याशी बोलणं झालं होतं अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे शिक्षण अधिकाऱ्यांचा कसलाही प्रति दर वेस आला की चार शब्द गोड बोलायचं हो करू म्हणायचं आज करू उद्या काही पाच वाजेपर्यंत पत्र येईल कधी त्यांचं काम नाही आदेश दिले म्हणतात कुठलेही पत्र येत नाही त्या क्लर्क मॅडम आहेत त्यांचं पण तुम्ही बाईट घ्या त्या बिचारीला सांगण्यात येत की तुम्ही पत्र काढा तिथे गेले म्हणजे मॅडम आमच्या हातात काय आहे साहेबांनी सांगितलं पाहिजे म्हणजे काय तुम्ही खेळ लावलाय का म्हणजे इथून आम्हाला तिकडे पाठवायचं तिकडून त्या बिचारीवर ताण द्यायचं तुम्ही आणि ती कशी काढेल तर तुम्हीच तुमचे आदेश नसतील आणि आम्हाला काय सांगायचं मॅडम कडून पत्र घ्या मी म्हणते जैन्न तुम ते खाली काटकर मिळाव्या त्यांचा पण त्यांना तुम्ही विचारा काय आहे कारण जर अधिकार त्यांना नसेल तर तुम्ही कोणत्या अर्थाने म्हणता त्यांच्याकडनं पत्र घ्या आम्हाला म्हणजे तुम्ही तुमची स्वतःची सुटका करताय जर तुम्हाला माहिती आहे आंदोलन इथे होणार आहे तर त्यांचं काम होतं की इथं त्यांनी थांबणं पण ते थांबलेले नाहीये